नमस्कार मंडळी, तुमचं एकदा पुन्हा एकदा मनापासून स्वागत आपल्या या आजच्या व्हिडिओमध्ये. आज आपण पाहणार आहोत या पालखी सोहळ्यामध्ये गोकुळगावच्या एक तर होम आपण बघणार आहोत आणि शरण कसे शोधतायत, पालखी कशा पद्धतीने शरण शोधते हे पण बघणार आहोत. आणि हा व्हिडिओ फार मोठा होऊ नये असा प्रयत्न आहे, पण व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघा, आवडला तर नक्की लाईक करा. आता आपण हे छोटे छोटे क्लिप्स दाखवतो तुम्हाला मी. शाळेतली मुलं हे पालखीचा आनंद घेत आहेत, कशी पालखी यांनी नाचवली बघा छोट्या छोट्या बालगोपाळांनी. चला आता आपण व्हिडिओकडे जाऊया. कोकणात विशेषतः रत्नागिरी जिल्ह्यामध्ये शिमगा सण सुमारे 5 ते 10 दिवस असतो. प्रथेप्रमाणे फाल्गुन शुक्ल द्वादशी, त्रयोदशी किंवा पौर्णिमेला होळीचा उत्सव एक मुख्य दिवस असतो. आणि यामध्ये मुख्य काम म्हणजे ग्रामदेवतेची पालखी सजवून तिला गावाबरोबर म्हणजे गावाच्या साणेवर आणतात वाजत गाजत. आणि त्याच्यानंतर इकडे होळीचा होम पेटवला जातो. आणि या गावामध्ये कसं आहे की गोकुळ गावामध्ये याच दिवशी शरण शोधलं जातं, म्हणजे जी खुणा असते ती लपवली जाते ना, ती या आजच्याच दिवशी ही शोधतात. आणि त्याच्यानंतर एक छोटासा कार्यक्रम असतो, बावला बावलीचं लग्न. तर हे केल्यानंतर सगळे गावकरी या कार्यक्रमाची सांगता करतात. तर आता आपण बघूया या होमानंतर आता नवीन जोडप्यांनी आपले होळीमध्ये नारळ देऊन प्रदक्षिणा करून आता इथे नाव घ्यायचा कार्यक्रम सुरू होणार आहे. आता आपण बघूया आणि अशाच पद्धतीने शेरणं कसे शोधली जातात ते पण आपण पाहूया.
मग त्याची गरम ती कशाला घातलीस?
उद्या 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 बरोबर, उद्या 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 उद्या.
ए विनोद,
उद्या उद्या बोलताय.
आज आज त्याला बोल आज.
नाव घ्यायचा.
हो ढग्यांनो, आता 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 आता
नाव घे.
हे हा पाठ करून आलाय.
अच्छा.
हा ऐका. हा खेचतोय.
कन्फर्म
कन्फर्म कन्फर्म.
हा, तू बोल.
खेचतोय तो. भल्या मोठ्या समुद्रात छोटीशी होडी, तेजालेली माझी लाखात एक जोडी.
वहिनी
घाबरल्या घाबरल्या.
प्रेमाच्या चौकात किती पण फिरा, प्रेमाच्या चौकात किती पण फिरा, शोधून नाही सापडणार परेशरावांचं काही.
मंडळी, खेळीमेळीच्या वातावरणामध्ये नवीन जोडप्यांनी आपापली नावं घेतल्यानंतर आता खरं तर आता शरण शोधायचा कार्यक्रम सुरू होईल आणि छान असा आनंददायी असं वातावरण होतं आणि अशा वातावरणामध्ये खरीच फार मजा असते. तर आता आपली पालखी आता शरण शोधायला जाते. आता आपण शरण कसे शोधतात हे बघूया. आणि अक्षरशः ढोपरं मुलांची घासलेली आहेत, मी बघितलं. आणि जवळजवळ हा व्हिडिओ आहे ना, हा अर्धा तासाच्या वरती फक्त शरणच शोधत होती, कारण की खूण कुठे ठेवली आहे कोणालाच माहिती नसतं. तर त्या मानाने पूर्ण त्या सानेचा परिसर आणि आजूबाजूचा परिसर, गावात छोटी मोठी जी काय ठेवण्यासारख्या म्हणजे लपवण्यासारखी जी जागा असते तिकडे ही पालखी घेऊन जातात आणि शरण शोधण्याचा एक प्रयत्न सुरू आहे. तर हा व्हिडिओ फार मोठा होण्याची शक्यता असेल, पण हा व्हिडिओ तुम्ही नक्की पहा, कारण की तुम्ही बघा कशा पद्धतीने शरणं शोधली जातात. आणि व्हिडिओमध्ये एक दाखवायचं असं आहे की आजच्याच दिवशी म्हणजे एवढी ही मुलं जी आहेत, एवढं खेळी जी आपली, त्या खेळ्यांनी अक्षरशः पालखी सगळीकडून फिरून आणल्यानंतर देखील हे होम लागल्यानंतर अक्षरशः दमले असताना पण हे शरणं शोधतायत, म्हणजे ही कुठली वेगळीच ऊर्जा आहे. आणि आता तुम्ही बघू शकता एका बाजूला शैलेश आहे आणि नाही सिद्धेश आहे आणि एका बाजूला राजू. आता हे दोघं पालखी आणि आता हा दिसतोय तो अजय, बघा कसे ढोपर घासतात त्याचे. आणि तुम्ही विश्वास नसेल बसत आपला, कारण की एवढी जड पालखी अंगावर घेऊन आणि अक्षरशः ढोपरं म्हणजे त्याची चक्क पॅन्ट फाटली होती, इतका त्याने म्हणजे दमला असताना पण त्यांनी ह्या सर्वांनीच सगळ्या खेळांनी फार एकदम महत्त्वाचा आणि म्हणजे आपला परंपरा जपण्याचा प्रयत्न आहे ना हा यांनी सुरूच ठेवला आहे. तर अशा या गावकऱ्यांना, या खेळ्यांना खरंच मानलं पाहिजे आणि दरवर्षी अशीच परंपरा पुढे चालत राहील याच्यात काही वादच नाही. कारण की गोकुळ गावामध्ये ही जी येणारी आजची तरुण पिढी आहे यांना फार म्हणजे उत्साह यांचा पाहिला मी, आणि हे अशीच परंपरा वर्षानुवर्ष अशी पुढे कायमची चालू ठेवणार आहेत. तसंच आमचा आमच्या घरामध्ये जसं विनोद मामा आहे, त्यांचा मुलगा बबलू हा देखील यावर्षी त्याने म्हणजे खेळी म्हणून तो गेला होता. तो राहायला मुंबईला असतो, पण त्यांनी गावातल्या सगळे गावकरी जसे त्या पालखीसोबत होते त्याचप्रमाणे तशीच त्याने पालखीची सेवा केली आहे आणि आपल्या खांद्यावर पालखी घेऊन अख्ख्या म्हणजे जे काही 7-8 दिवस होते त्या मिरवणुकीचे हा तिकडे हजर होता. तर आता बघू शकता. आणि आमचे मिलिंद डगे पालखी प्रमुख आणि हीच मुलं कामाधंद्यातनं सुट्टी वगैरे काढून आता बघू शकता बबलू आमचा हा देखील शरण शोधतोय आणि एका बाजूला सिद्धेश आहे. आणि हेच सुट्ट्या वगैरे काढून गावाला जाऊन दरवर्षीप्रमाणे आपली जी काय संस्कृती आहे, ही संस्कृती आहे ती आपला जोपासण्याचा प्रयत्न शेवटपर्यंत करत राहतील. आणि याच सगळ्या गोष्टींमध्ये फार महत्त्वाचं म्हणजे कोकणी उत्सव जसा गणपती आणि तसाच शिमगा. पण कुठेतरी सगळे चाकरमानी मुंबईला असल्यामुळे ना गावाकडे लोक कमी असल्यामुळे आता हे आजच्या काळामध्ये हे सगळं टिकवणं फार कठीण आहे. पण सगळ्यांना मानलं पाहिजे या मुलांना, या खेळ्यांना, या गावकऱ्यांना आणि तसंच या गावातल्या थोर मंडळींना, कारण की एकामेकांच्या सपोर्टशिवाय ही गोष्ट अशक्य आहे. त्याच्यामुळे येणाऱ्या पिढीला आपण काय दाखवतोय, अशा पद्धतीने आपली संस्कृती जपायला हवी. आणि तेवढाच उत्साह पालकांचा देखील आहे. शाळांच्या परीक्षा असताना देखील सुट्टी काढून स्वतःची कामावरची रजा घेऊन कशा पद्धतीने हे सगळे एकत्र येऊन करतायत ना, हे खरंच खूप छान आहे. आणि हेच आपण जर नाही केलं तर आपली संस्कृती आपण नाही जपली तर कोण जपणार ना. तर हा एक महत्त्वाचा भाग आहे. तर सर्वांनाच या गोकुळ गावच्या वासियांना खरंच खूप त्यांचा म्हणजे एका अर्थी बघायला गेलं तर अभिमान पण वाटतो, कारण की आपल्या कोकणातली संस्कृती जपणं, यांची गावची परंपरा जपणं हे करतायत आणि पूर्णपणे ह्याच्यावर हे लोक खूप छान पद्धतीने दरवर्षी हे करतच असतात. आणि येणारी पिढी महत्त्वाचं काय तर येणारी पिढी, हे येणाऱ्या पिढीला हे आत्तापासून यांचं बाळकडू हे पाजत आहेत, तर खूप छान वाटलं. आणि आपण आता बघत राहूया या व्हिडिओमध्ये शेवटपर्यंत तुम्ही बघा पालखी कशा पद्धतीने कुठे कशी कशी कुठे कुठे फिरते आणि बांधांच्या भिंतींवरून कटाड्यावरून अक्षरशः पडले असते असा प्रसंग पण मी पाहिलाय. तर याची कशाचीच पर्वा न करता हे बिनधास्तपणे ढोपरं घासत आता ही बघा पालखी सटकली होती, पण सटक म्हणजे अशी काही गोष्टच होत नाही. सगळं काय बघा एकदम सावरलं जातं, छान पद्धतीने सगळे असतात आजूबाजूला. बघा आता तुम्ही बघू शकता पहिली खूण सापडायला जवळजवळ अर्धा एक तास लागला आणि हा व्हिडिओ मोठा व्हायला नको म्हणून मी काही भाग याच्यातला वगळलाय.
पाटी पाटी पाटी.
आपण पाहू शकता इथे अजून देखील पहिलं शरण मिळालेलं नाही आपल्याला. तर व्हिडिओ तुम्ही बघत राहा आणि व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आपल्या चॅनलला जर तुम्ही या व्हिडिओमध्ये या चॅनलवर नवीन असाल तर. आणि कमेंट करा की तुमच्या गावामध्ये पण कसा उत्सव केला जातो. आणि आत्ता तुम्ही हा जो व्हिडिओ आहे हा शेवटपर्यंत पहा. आपली अजून पहिली शरणा ही अजून सापडलेली नाही, पहिली खूण हा सापडली आहे. आता पाहू शकतो आपली पहिला शरण सापडले आहे. तर असंच आता ही पालखी दुसऱ्या ठिकाणी फिरेल आणि त्यानंतर आपण पुढचा व्हिडिओ बघूया कशा पद्धतीने जल्लोष साजरा होतो ते पाहूया. चला आपण आता ही आपली ग्रामदेवता आहे, जवळून पहा आणि व्हिडिओमध्ये असेच शेवटपर्यंत राहा.
हे वजन झालेली इथं लय. नाही नाही, इथून नाही गेली. लगेच लगेच काढला.
घे चल.
वाजवू दे.
घे चल.
वाजवल्याशिवाय नाही.
हा,
चालू कर.
पालखी घेऊन जाते बाबा.
फिरव फिरव फिरव, फिरवत राहा, फिरवत राहा, फिरवत राहा, फिरवत राहा.
सुमारे रात्री 12 वाजता होळीचा होम पेटवला गेला आणि 12 नंतर हे शरण शोधायचं काम चालू आहे. म्हणजे जवळजवळ आता 1 वाजायला आलाय आणि रात्रीचे 1 वाजताना तरी मंडळी हे खेळी हे दमलेले नाही आहेत. तसंच संपूर्ण गाव, हा गाव देखील हे आजूबाजूला उभे राहून हे सगळं पाहत आहेत. तर आता हा जो प्रसंग आहे हा दरवर्षातनं एकदाच येतो आणि ह्याच सणासाठी चाकरमानी आतुरतेने शिमग्याची वाट पाहत असतात. आणि तुम्ही पाहू शकता की अक्षरशः किती दमल्यानंतर देखील हे खेळी आपला शिमगोत्सव साजरा करत आहेत. आणि याच्यापैकी कोणी जेवलेलं नाही आहे, कारण की जेवण नंतर आधी देव महत्त्वाचा. तर असे हे आपले कोकणी सगळे बांधव आता आपण बघू शकतो. तर आता इथे हा सिद्धेश आणि बबलू हे दोघं आहेत. एक शेवटचं शरण आहे ते शोधतायत, एक खूण आहे. ही खूण झाल्यानंतर आता पालखी उत्साहाने एकदम जल्लोषामध्ये नाचवली जाईल. आणि संपूर्ण व्हिडिओ रात्रीच आपल्याला 3, 3:30, 4 वाजतील जर आता असं आपण बघत राहिलो. आणि हा व्हिडिओ बनेल जवळजवळ 1 ते 2 तासाचा, पण तेवढा मोठा आपल्याला बनवायचा नव्हता, म्हणून हे आपण ह्याच्यातले काहीसा भाग मी वगळला आहे. आणि तुम्ही पाहू शकता कसं ढोपर टेकून एका ढोपरावर बघा कसं शोधलं जातंय. पालखी जड होते, जिथे खूण असेल ना तिथे पालखी जड होते आणि ती पालखी जड झाल्यानंतर आपोआप तिथे जाऊन ते खाली तिच्या वजनाने पालखी त्या बाजूला त्या दिशेला खाली बसते आणि त्याचा सर्व भार जो असतो ना त्या खेळांवरती असतो. आणि हे काही सोपं काम नाही आहे, हे प्रत्येक गावामध्ये अशी परंपरा चालूच असते. आणि अभिमान आहे की आपण एक कोकणी आहोत आणि तुम्हा सर्वांना पण अभिमान असला पाहिजे की आपण कोकणस्थ आहोत. तर आता आपण बघतो एका घराच्या समोरच आलेले आहेत हे दोघं. आणि असं या प्रत्येक गल्ली गोळ्यातनं म्हणजे या दोन घरांच्या मधली जी जागा आहे तिथनं आता ह्या शरण शोधण्याचं काम सुरू आहे. तसं हे गावामध्ये फिरले देखील आणि एका ठिकाणी हे शरण सापडलं आणि सापडल्यानंतरचा जो आपला उत्साह आहे आणि जे काय आता जल्लोष होणार आहे तो आपण पुढे पाहणारच आहोत. आणि असेच व्हिडिओ शेवटपर्यंत बघत राहा.
तर आता हे शोधण्याचं काम अजून सुरूच आहे. असंच कोपऱ्या काना काना कोपऱ्यामध्ये हे जाऊन शोधतायत. महिला वर्ग पण आपण पाहू शकतो. तर मी फक्त पालखीलाच फोकस करत होतो आणि पालखीसोबत होतो, त्यामुळे मला आजूबाजूचे गावकरी मला दाखवायला मिळाले नाही. पण बरीच मंडळी होती जी रात्री उशिरापर्यंत स्त्रियांपासून लहान मुलांपासून जे थोरांपर्यंत वयोवृद्धांपर्यंत सगळी लोक, सगळे गावकरी हे त्या दिवशी उपस्थित होते. व्हिडिओ टाकायचा हा उशीर का झाला, कारण की व्हिडिओ बनवायला उशीर झाला, कारण की याच्याच दरम्यान मी गावी पुन्हा आलो होतो, म्हणजे माझ्या गावी आमचा कुलदैवतेचा गोंधळ होता, तो व्हिडिओ देखील आपल्याला पाहायला मिळेल आपल्या चॅनलवर. तर ह्या सगळ्या प्रवासामुळे आणि सगळ्या गडबडीमुळे हा व्हिडिओ मी उशिरा टाकतोय. तर ह्या व्हिडिओची मजा घ्या आणि असंच शेवटपर्यंत हा व्हिडिओ पाहत राहा.
अरे पूर्ण एरिया घ्या रे, एक घेतला तर पूर्ण बांध द्या.
मंडळी, आता आपले दोन्ही शरण शोधून झालेले आहेत आणि पालखी आता नाचवण्यात येणार आहे. तर आता आपण हा उत्सव, हा जल्लोष पाहूया. आणि इथे नाचवल्यानंतर ही पालखी स्थानापन्न होईल आणि त्याच्यानंतर बावला बावलीचं लग्न लावण्यात येणार आहे. तर आपण असेच व्हिडिओपर्यंत शेवटपर्यंत व्हिडिओला बघत राहा. व्हिडिओ आवडला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा चॅनलला. चला तर.
अरे लग्नाचा मुहूर्त जातोय, लग्न कॅन्सल होईल.
एक गाणं, एक गाणं,
अरे मुहूर्त कॅन्सल होईल. अरे
खाली 2 मिनिट, 2 मिनिट, एक गाणं बजाओ.
मंडळी, आता पालखी झाली आहे स्थानापन्न आणि आता हे गावकरी आलेत बावला बावलीचं लग्न लावायला. आणि आता बावल्याला म्हणजे आमचे सुहास ताते मुंबईचे अध्यक्ष यांच्या घरातनं हा नवरदेव बावला याला घेऊन याची मिरवणूक काढत आहेत आणि थेट आता लग्नाच्या घरी हे जाणार. आणि आता आपला जो व्हिडिओ आहे म्हणजे कॅमेराची बॅटरी पण डाऊन झाली आहे, तर जेवढा दाखवता येईल तोपर्यंत दाखवायचा प्रयत्न असेल. आणि आता आपण बघूया हे कसं नाचत गाजत अतिशय उत्साहात. आणि हा नवरा मुलगा आलेला आहे, बघा खांद्यावर आहे, आपल्या पालखी प्रमुखांच्या खांद्यावर याचा आता याची आपण मिरवणूक काढत वाजत गाजत त्याला आता घेऊन जाणार आहेत नवरीच्या घरी. आता इथे जाऊन तिथे लग्न लागणार आहे, ते पूर्ण गाव तिकडे उपस्थित आहे. असे खेळीमेळीचं वातावरण आणि अक्षरशः धमाल असते या गोकुळ गावामध्ये. तर आपण आता व्हिडिओमध्ये शेवटपर्यंत राहूया, कारण की व्हिडिओ आता मला असं वाटेल की थोड्याच वेळासाठी आहे, कारण की आता बॅटरी माझी डाऊन आहे. तर तुम्ही व्हिडिओ बघितला, आवडला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा चॅनलला. तुमचे खूप खूप आभार मित्रांनो, आणि शेवटपर्यंत व्हिडिओ पहा. आपण नक्की दुसऱ्या व्हिडिओमध्ये भेटूया. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.
मंडळी, व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. पुन्हा एकदा भेटू आपण आपल्याच चॅनलवर फन टू लाईफवर एका नवीन व्हिडिओसोबत. आणि व्हिडिओ बघितल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.